रेल्वे स्थानकात प्रवाशांच्या मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. चोर रेल्वे स्थानक परिसरात गर्दीचा फायदा घेत चोऱ्या करतात. लोकल ट्रेनमध्ये मोठी गर्दी असते, त्यामुळे लोकल ट्रेनमध्ये अनेकदा चोरीच्या घटना घडतात. लोकलमधील गर्दीचा फायदा घेत चोरटे प्रवाशांच्या वस्तूंवर डल्ला मारतात. म्हणूनच लोकलमधून प्रवास करताना अनेक जण मोबाईल चोरी जाणार नाही याची काळजी घेत असतो. मात्र चोर आता नवीनच आयडिया शोधून काढतात. खिडकीजवळ, दरवाजाजवळ बसलेल्या प्रवाशांचे मोबाईल हे चोर सराईतपणे हिसकावून चोरी करतात. असाच एक व्हिडिओ आता समोर आला आहे. तुम्ही प्रवासादरम्यान ट्रेनच्या खिडकी किंवा दरवाजाजवळ मोबाईल वापरत असाल तर सावधान. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आजच्या काळात मोबाईल फोन ही प्रत्येकाची गरज बनली आहे. सगळेच मोबाईलमध्ये व्यस्त असतात. मोबाईल फोन हा टाइमपासचे चांगले साधन बनले आहे. विशेषतः ट्रेन किंवा बसने प्रवास करताना मोबाईलमुळे वेळ कसा निघून जातो हे कळत नाही. मात्र मोबाईलमध्ये इतकंही गुंतून राहणं महागात पडू शकतं, कारण याचाच फायदा चोर घेतात आणि तुमचा मोबाईल लंपास करू शकतात. ट्रेनमधून मोबाईल चोरीच्या घटना अनेकदा समोर आल्या आहेत. चोर चालत्या ट्रेनमधून फोन किंवा पर्स चोरण्यासाठी खिडकी किंवा दारात उभ्या असलेल्या प्रवाशांवरच लक्ष गाठतात. या व्हिडिओमध्ये चोरानं व्यक्तीचं निरीक्षण करून त्याचा अंदाज घेत मोबाईल वापरणाऱ्या व्यक्तीच्या हातातून मोबाईल हिसकावला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रेनमध्ये खिडकीच्या बाजूला एक व्यक्ती निवांत मोबाईलमध्ये बघत बसला आहे. यावेळी ट्रेन प्लॅटफॉर्मवर थांबली असून एक व्यक्ती खिडकीच्या आजूबाजूला फिरताना दिसत आहे. हा चोर असून तो खिडकीच्या जवळच्या व्यक्तीच्या हातातील मोबाईलचं निरीक्षण करून योग्य वेळ साधण्याची वाट बघत असतो. हा व्हिडिओ बघताना तुम्हालाही कळणार नाही की हा चोर क्षणात कशा प्रकारे व्यक्तीच्या हातातून मोबाईल लंपास करून पसार होतो. मोबाईल चोरल्यानंतर त्या व्यक्तीलाही क्षणभर काही कळत नाही. त्यानंतर तो ट्रेन बाहेर जाऊन चोराचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो.